नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांदा निर्यात बंदी केंद्र सरकारने केली, त्यानंतर आता एक महिना उलटून गेला आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी सरकारने केल्यामुळे या ठिकाणी कांदा निर्यात बंदी आता उठणार आहे का? कारण या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्ली दौऱ्यावर येणार आहे. कधी येणार आहे आणि तो निर्यात बंदी उठण्या उठण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ती उठणार आहे का नाही, त्यासंबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. चला तर सुरुवात करतो आहे. करू शकता बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये कांदा निर्यात बंदीचा मुद्दा गाजणार. बघू शकता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या आठवड्यात म्हणजेच बारा तारखेला बारा जानेवारी जानेवारीला नाशिकमध्ये येणार आहे. कांदा निर्यात बंदीचा मुद्दा चर्चेत असताना त्याचा हा नाशिक दौरा विशेष ठरणार आहे. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना निर्यात बंदीच्या घोषणानंतर मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक मोदी नाशिक येणार असतील तेव्हा जाहीर नाराजी व्यक्त करावी असे स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी म्हटले आहे. राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी या ठिकाणी बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये येणार आहे. त्यामुळे आतापासून सोशल माध्यमातून कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी करावी, त्यासाठीची माहिती व्हायरल करून राज्यातील भाजप नेते व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत निर्यात बंदी उठण्याची मागणीची घोषणा पोहोचली पाहिजे. केंद्र सरकार निर्यात बंदी न उठल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावरील मोदी गो बॅक, चलो मोदी चले जाओ अशा घोषणा देत पंतप्रधान नरेंद्र मोदीचा निषेध करावा असेही घनवट यांनी म्हटले आहे. आणि या ठिकाणी बघितलं दोन हजार एकोणीसच्या विधान लोकसभेच्या निवडणुकीवेळी नरेंद्र मोदी नाशिक येथे एका जाहीर सभा घेतली होती. त्या सभेत त्यांना कांदा उत्पादकांना अच्छे दिन येतील असे आश्वासन दिले होते. मात्र गेल्या सहा महिन्यापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान सोसावे लागत आहे. सरकारकडून मागील सहा महिन्यात अनेक वेळा कांदा दर पाडण्यासाठी प्रयत्न करत आहे, वेगवेगळे निर्णय सरकार घेत आहे. आता सरकारने पूर्णपणे निर्यात बंदी करत शेतकऱ्यांना घात केला आहे आणि दिलेले आश्वासन ते विसरले असून निर्यात बंदी करून नाशिकला येण्याची हिंमत दाखवत आहे असे अनिल घनवट यांनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांनी निषेध करावा. दरम्यान सध्या देशातील शेतमालाचे दर घसरले असून त्यातच सरकारने कांदा निर्यात बंदीची घोषणा केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले आहे. सरकारने कांदा दर पाडण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न केले असून आणि ते वेळोवेळी प्रयत्न करत आहे आणि चांगले प्रयत्न ते करत आहे आणि एकंदरीत शेतकऱ्यांना अनेक वेळा निर्यातबंदी कांद्यावर साठ्यावर मर्यादा, निर्यात शुल्क, किमान निर्यात मूल्य, कांदा व्यापाऱ्यांवर धाडी टाकून कांद्याचे दर पाडण्याचं काम या मोदी बाबाने, मोदी सरकारने केलं आहे. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कंगाल कर्जबाजारी झाला आहे आणि मोदी सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांना निवडणुकीच्या वेळी आश्वासन देत आहे, आम्ही हे करतोय ते करतो, शेतमाल भाव वाढतोय. मोदी सरकार म्हणते आम्ही दुप्पट या ठिकाणी उत्पन्न क या ठिकाणी शेतकऱ्यांचं करू, परंतु दुप्पट सोडा, ते निम्म्यापेक्षाही कमी त्यांनी करून टाकलंय. ज्यावेळेस का या ठिकाणी सरकार ही नव्हते भाजप सरकार, त्यावेळेस जे काही भाव भेटत होते त्यापेक्षा निम्म्याने कमी झालेले आहे आणि या ठिकाणी उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही अशी सध्याची परिस्थिती असताना आणि यांनी काय उत्पन्न दुप्पट करण्याची भाषा करताय आणि कांद्यावर व्यापाऱ्या धाडी टाकून कांदे दर पाडले जात आहे. परिणामी कांदा उत्पादक शेतकरी कंगाल कर्जबाजारी झाला आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावेळी शेतकऱ्यांनी कांदा निर्यात बंदीचा निषेध करावा असे आणि या ठिकाणी असे अनिल गणवट यांनी म्हटलं आहे. आता तुम्हाला तुमचं मत मांडायचं आहे, तुम्हाला काय वाटतं तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा, सगळा जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. या आठवड्यात म्हणजेच बारा जा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी Nashik या ठिकाणी येणार आहे आणि ते कशासाठी येणार आहे तर राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी, <coughs> त्यासाठी <coughs> सर्वांनी सज्ज व्हायचं असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला वाटतं तुमची मत प्रतिक्रिया नक्की मांडायला विसरू नका.